तर नमस्कार मित्रांनो, तर आता हे पोरगे बघा पावसानं घोट्याने खेळत होत. पाऊस पडतो त्यामुळे भात काही कापूक गेले नाही होत. आणि आता हे सगळे घोट्याने खेळतात. चला आता बघूया. भाता कापूक टाकून हे घोट्याने खेळत होत. हे बघा, बबलू चिडता आणि प्रेक्षक पण आहेत. हा, पावसानं आराम दिला ना बबलू पण हा. डाव रंगलो हा, बघूया. इके इके इकडे खेळता, इके फेमस हा. हा. मार बबलू. हा, 80 झाले.
बापसाकडे
तू लांब पाठवलं.
90, 80 मारलं.
हा, बरोबर बरोबर. हा, सर्वांसाठी.
तर आता हे हरतो बघा. 80 एका साईड घे, 80 80 एका साईड घे. काय चिडता?
आता लांब टाकायचं. हा, बघितलं.
हरसो माझा दोस्त असलो तरी पण काय टेन्शन नाही, पण जास्त खेळात चिडाचिड करायची नाही. काय काय मग
90.
<laughs> जीव दे म्हणता की जेवूया चल. हं? बबलू झालं, सुटलो.
सुटलंय पाटणे पहिलं सुटलंय.
नाही नाही, 90 90.
ए नाही नाही, 90 माका मारलं.
वय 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 वय.
माका 90.
हम्म.
चिडता हो इकलो.
पाहुणे आता मर.
ह्या बघ.
नाही, मेला कुदली पण आता.
हे इकी 100 आहे का?
90 90 90.
रांडीच्या 90 माका मार, माका 90 मारलं.
सुटलंय. ए, मी 90.
काय हरसो पण सुटलो. नाही नाही म्हणता. मग आता राज कोण आहे रा?
मी सुटलंय.
तो 80 का?
सुजल राज येते काय? एकी किती का?
90.
सुजल मेला वांदे होत.
बाहेरच्या चढती ना बाबू.
चला, आता हे सुजल राज इले या, तर बघूया.
मी पाठवतोय, पुढे पाठवतोय. हा, अरे मी पाठवतोय, माझं मोठं आहे रांडे.
हा.
तुझं मोठं केवढं आहे?
हे तो मेला रुपो. हा, हर्ष खेळ हर्षातून आहे हो. अरे आता वांदा आलो सुजल, थैसरच गेलो पहिल्या फटक्यात.
येत आहे ना.
1 2 3 4 5. सुजल बरोबर लगेच पितळे येते रे.
ऐका का, ऐका का, बाबा, बाबा, इलाय बघ.
हळूच गोटो काय रे?
हा, गुन्हा दिलो.
अरे माझ्या उठा तरी टाकून तर देवा.
चला आता सुजल राज इले या. बबलू पण इलो, हर्षो इलो.
ए गुणाजी पुढे ढकलते थांब. ए गुणाजी थांब, गोटे ते पुढे.
हा पुढे टाका. हा अरे पुढे नाही लावला हर्षा.
थांब रे.
अरे लावला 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 लावला.
आता खेळ चल.
मी भारी टाकून देतोय.
हा, 1 2 3 4 5. शबा सुजल सुट पिटणार राजा.
ए राम पुढे टाकते, चकून देते, चकून दे.
हा कोण?
चल चल.
चल चल. हा काय नेम लागणार नाही हा.
चालेल थांबा. लागलो मग.
चल तिकडे घे.
बस बस झालं, पोचलं बराबर.
कोण इला जवळ?
कुठे होतं जवळ जागा, थांब.
हे घेऊन ये.
ओ हो.
हे घेऊन ये.
अरे आज हरसो खवाळलो हा, तेव्हाच राग येत नाही हर्षार.
गुणाचे लागणार. गुणाजी नाही.
हर्षार रात तेव्हाच येत नाही आज.
मी ना
का घातला आणि
काय म्हणतात?
ए थांब,
पावला
पाच पाच.
ए एक गोट मारवलो.
अरे साहेब गल्लीत ते पोरां तुका
इला लागता मेलं.
लागत नाही.
ए रुपया कशा दिलास रे?
पाऊस पडता म्हणून. इलो इलो इलो.
हा इलो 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 ठीक आहे.
ए थांब थांब.
हा
ए एक
अरे थांब की
हा ए
गोटो हरवलं.
सम्या
ए ईट काय
थांब.
सम्या भिजता भिजता.
इतका
बबलू खेळ.
अरे रे बाप रे, हर्षान नेमत लावला खतरनाक. हरसो खवाळलो हा.
बघ हर्षा मी चकून देतोय पण
हा मग
थांब, मी टाकते, थांब.
तुझा काम लय भारी असा.
नाही मी चकते बरोबर येते थांब.
हो हेच काढायचं झाले 4-5 वर्ष.
हा 1 2 3 4 5.
ए इबो इबो होय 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 पाच झाली.
सावे सावे सहा सहा घालता.
एक बॉल फुटणार का समय, एक बॉल फुटणार.
हा ऐका ना.
चान्स नाही.
टाकू देवा.
वेल्डिंग तुझा राग.
हे थांब नाही तर डाव जायचो. थांब, थांब, कार्तिक पुढे पाठवून थांब.
नको तकडे नको, वाजेल नको.
पाच पावलं.
पाणी इकडे पंचायती
अरे इकडे फिटल. अरे अडचण आहे तिकडे, अडचण आहे तिकडे मेल्या गवतात घालीत तो.
नाही नाही पंचायत
पकडा झालं, पकडा झालं.
ए इकडं
अरे आता तरी खेळू दे.
नाही.
मी तिकडे मी
तिकडं नाही जायचं.
हा 1 2 3 4 5.
होय पाच झाली. होय होय होय.
नाही नाही पुढे.
हा ते हा बरोबर.
थांब रे बालू थांब. मोठा बालू उठ.
ए काय
थांब, ए शेवटला मा.
हे ढकेल दे का.
अरे बापरे, हर्षा तो नेमच खवाळ पाठी बरोबर. हा
पाय तर तसे उठतात.
तुला हळू पावला घाल.
इले बबली.
अरे लय लांब तरी आपलं लेक
मी मारलं तर 5 पावलं पुढे जाईल.
हा
मार मार.
लागणार तुला. यो यो यो
अरे हो बा, हात घाल.
हा हे
मला मी मारलं तर 5 पावलं पुढे जाते.
नको
रस्ता रात पिटत आहे रांडेचा, रात पिटत रस्त्यावर चान्स काढा.
रुको रुको. मार.
हा हा शबास.
मी मारू.
घुसन आहे का घुसन?
दरवाजा खोलायचा.
हळू टाक, हळू पावला टाक तुझ्या, हळू टाक पावला.
दरवाजा खोल.
नाही टाकायची पावला, सरळ चालायचं. असा थोडी असता, असा थोडी असता.
काय
ए थांबा. इलो नाही हो इलो इलो इलो
ए आडू नको.
आडव
इलो. हा बरोबर.
फक्त खायचं भातार माझ्या.
डाव रंगात दिलो बघूया.
थांबे थांब, आम्ही लावतात.
कोणा?
ए ते का पुढे.
अरे रे बबलून नेम लावला.
मस्त घे गणको चिडू चला.
मार मार. हो तो सुपर जाय.
हे ग्रामपंचायत पुरात नाही. 1 2 3 4 5 झाली झाली.
पाच ये झाली. होय, हळद चाललेली.
बाबा होय होय झाली. होय पाच झाली. होय.
आपण एक ग्रामपंचायत
हे बाहेर उभं चुक हे उभं.
आई झाली पाच, तू परत ते पुढे गेले.
अरे बाडिया कृष्णा जरा. अरे बाडिया कृष्णा जरा रेंड्याच्या बोललो.
गाडी सर्दी होती चिखला घेऊची.
अरे आय जनशी कोणतो इलो.
ए, थांब, थांब, मारतो, थांब.
बाहेर
पहिला मारी.
चला आता जाऊया आपण घराकडे.
तरी लय लांब
सुनीला राज फिटली तर भरपूर पावला घातला.
लांबच दिलो ना तुमच्यापेक्षा.
पीठ पीठ पिलं.
तर चालला परत.
महेंद्र सावंत बाहेर लोक. त्याच्या लंगडी नाही घालायचं.
आता भेटूया पुढच्या व्हिडिओ. तुमका व्हिडिओ कसं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमका असे आपल्या कोकणातले नवनवीन व्हिडिओ बघू भेटतील. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.